Sir.
बोला. या परीक्षांची तयारी करत आहोत, त्यासाठी तुम्हा सर्वांना मी Sandip Sasane sir from Nashik इथून मार्गदर्शन करत आहे. ठीक आहे. एक ते पाच डिसेंबर दरम्यान आपली जी काही परीक्षा होणार आहे केंद्र प्रमुखाची, किंवा तेवीस नोव्हेंबर असेल टी ई टीची, ठीक आहे, टी ई टीची परीक्षा असेल, तर या परीक्षांपर्यंत आपण तुम्हाला मार्गदर्शन करत राहणार आहे. हां, आणि मग तुम्हाला माझी विनंती राहील की तुमचे सर्व बंधू भगिनी, मित्र मैत्रिणी, नातेवाईक असतील तर काही, तर या सर्वांना आपल्या क्लासबद्दल पॉझिटिव्ह सांगा. काही निगेटिव्ह माझ्याकडून जर झाला असेल तर मात्र ते तुम्ही लहान भाऊ समजून हां आणखीन तुम्ही ते निग्लेक्ट करा, कारण होऊ शकते एखाद्या वेळेस काहीतरी, पण तसा काही हेतू नसतो, एकदम हेतू शुद्ध आहे आपला, एकदम शुद्ध आहे, काहीच विषय नाही त्यामध्ये. ओके, तर बघा आज आपण हां जे काही नवीन आले त्यांच्यासाठी सांगतो एक एका दोन मिनटामध्ये की आपण दररोज जे आहे ते दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला जे काही अध्यापनशास्त्र असेल, बालमानसशास्त्र असेल किंवा शैक्षणिक सामान्य अध्ययन असेल, ठीक आहे, याचं पंधरा ते वीस मिनटं, दहा पंधरा वीस मिनटं आपण दररोज घेतो ते. आणि याच्यामध्ये तुम्हाला मी काही जिथं लिहितो ते सर्व तुम्हाला तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं आहे, नवीन असतील त्याला सांगतो, दोनशे ते तीनशे पानाची मस्तपैकी एक वही घ्यायची आणि ती वही कशी संपल याचा विचार करायचा, म्हणजे लिहायचं व्यवस्थित शुद्ध एकदम छान लिहून घ्यायचं. सोबत दोन पेना ठेवायच्या, पेन दोन ठेवायच्या, एक हायलायटर ठेवायचं, ठीक आहे, एक हायलायटर ठेवायचं. हायलायटरनं तुम्हाला जे जे महत्त्वाचं वाटते म्हणून तुम्ही कधी कधी बघा हे महत्त्वाचं आहे, हे येऊ शकतं असतं, त्याला अंडरलाईन करा, त्याला त्याच्यावर त्या हायलायटरने, ठीक आहे, हे तुम्हाला नंतर वाचण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, तर
सर, एक मिनिट.
तुमचे वि हां
सर नमस्कार. हॅलो. सर नमस्कार. म्हटलं सिलेबस विषयी थोडं डिस्कशन केलं असतं तर बरं झालं असतं. आम्ही नवीन आहोत.
सिलॅब हां आता माईक बंद करा. सिलॅबसबद्दल आपण डिस्कशन रोज करतो, तुम्ही काहीच काळजी करू नका. बघा सिलॅबस जो आहे तर तो सिलॅबसचा विषय डिस्कशन झालेला आहे, तरी पण नेहमीच घेतो, पण दररोज घेतो, तुम्ही सिलॅबसचं काही टेन्शन घेऊ नका. ओके, टी ई टी काय आणि तुमची केपर काय, ह्या दोघंही सिलॅबस तुम्हाला तोंडपाठ होऊन जाईल इथे. पण कसं आता मला काल काही बंधू भगिनींचे मेसेज, फोन कंटिन्यू कंटिन्यू सुरू आहेत बरं का.
हां, आणि मी काही ती मी केंद्रप्रमुख व्हायचं हे बी नाही आहे माझं टार्गेट. मी पण अभ्यास करत राहतो, मी माझा अभ्यास असतो. पण याच्यामध्ये आता यांचं असतं की सर मग त्या सगळ्या नोट्स आताच टाका. त्यांना असं वाटायला लागलं की बुवा लगेच, म्हणजे आता आज ना, तर आज क्लास लावला ना, सिलेबस आजच संपून गेला पाहिजे, कशाला उद्या आणि कशाला पाच डिसेंबर, सिलेबस सर आजच संपून टाका ना एकच दिवस, पैसे दिलेत ना मग सिलेबस देऊन टाका तुम्ही एकदा. अरे असं नाही ना. हे चार्जिंग लावर भेटायला संजीव पटकन चार्जिंग लाव. टेक्निकल मास्टर आहे ते आमचे दोन, लाव पटकन. ठीक आहे. तर असं काही नाही आहे बरं का. आणि कुठला सिलेबस हो, कुठलाही सिलेबस, कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा सिलेबस हे जरी म्हणतात ना हे की शैक्षणिक तरतुदी, मग एवढ्याच येतील असं नाही आहे. त्यामुळं लगेच सिलेबस कंप्लीट म्हणजे आजच झालं जॉईन, आणि आजच शपथ सांगतो कालच जॉईन झाल्या एक मॅडम आहेत माझ्या ओळखीच आहेत त्या, पण त्यांचं म्हणणं सर मला तेवढ्या नोट्स टाका ना आता. तर कसं काय नोट्स टाकू मी? नोट्स डेली माझ्या मागच्या नोट्स टाकतो मी आपल्या ग्रुपला फक्त. कसे आहेत बघा ते जुन्या आहेत, एकदम जुन्या. ते जर टाकून तुम्हाला कळणार आहे काय त्यातलं? काहीच नाही कळणार. ते मलाच कळत नाही आता, ते जुनं झाले. मग नवं वाचावं लागेल काय ते, नवं नवीन नवीन आलेले आहेत, नवीन नवीन बदल झालेले आहेत. आपल्या माणसाच्या शरीरामध्ये देखील नवीन नवीन अवयवां अवयवांचा शोध लागत आहे. आज आपल्याला तेच घ्यायचे आहे, म्हणजे तसंच अनुषंगानं म्हणजे नवीन सगळं नवीन चाललं. आपल्याला माहिती आहे आपल्याला एवढंच अवयव आहेत का नाही आहे, आपल्या शरीरामध्ये अनेक अवयव आहेत. डिस्कवरी आणि इन्व इन्व्हेन्शन हे असं राहणार आहे. तर मग ते जुनं देऊन काही फायदा नाही आहे. ठीक आहे. तर मग अशी घाई करू नका, व्यवस्थित करा, ज्ञान घ्या. ही परीक्षा काहीच नाही आहे, क्षुल्लक परीक्षा आपल्यासाठी, कारण आपण खूप म्हणजे दिव्यातून जातो दररोजच. हा एवढं दिव्य पार पडतो, खरं सांगतो, काहीच नाही परीक्षा. एवढं दिव्य, एवढं सगळे सतराशे अठरा कामं करून आपण हे आपल्या ड्युट्या करत असतो. ओके. तर असो, जास्त विषयांतर न होऊ देता सरजी आपला सिलेबस रोज रोज ही होईल, रिवाईज होईल, तुम्ही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही म्हण म्हटले आता तर एका हां तर म्हटले आता तर तरी येत आहे का एका मिनिटामध्ये एक प्र भाग एक, TET भाग दोन.
Okay okay sir.
तर TET भाग एकमध्ये आहे मराठी, हां, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर गणित, त्यानंतर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, आणि त्यानंतर काय शेवटचं काय काय राहिलं शेवटचं? बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि एक मिनटं, हां परिसर अभ्यास.
परिसर अभ्यास.
ओके सॉरी, परिसर अभ्यास शालेय म्हणजे जी के वगैरे आहे याच्यामध्ये. तर हे इथं तीस तीस आहे सर, तीस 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 हां, त्याचा तो डिटेल सिलेबस थोडा काही नाही आहे ते, ठीक आहे. आणि इकडं भाग दोनमध्ये काय आहे तर हेच आहे, तीस इथं पण आहे, म्हणजे तिथे मराठी आहे, तिकडे पण इंग्लिश आहे, तिथे पण गणित नाही. ओके, तिकडे गणित नाही आहे, तिथं बालमानसशास्त्र आहे, तिथं तीस बालमानसशास्त्र. आणि जे हे आहे ना बालमानसशास्त्र झालं तर गणित आणि विज्ञान इथं साठ मार्क आहेत आणि समाजशास्त्राला साठ मार्क आहेत. मग तुमचं समाजशास्त्र असेल तर तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे, तुमचं गणित आणि विज्ञान असेल म्हणजे बी एस सी वगैरे असेल तुमचं तर तुम्हाला हा पेपर सोडायचा, हा काही विचारच करायचा नाही. मोठं जी के तुम्ही काही वाचायचंच नाही, तुम्ही गणित आणि विज्ञान सोडायचं. ओके, आणि हे याच्यामध्ये हे बघा, आता परत केंद्र प्रमुखाला, केंद्र प्रमुखाला पण मराठी आहे, केंद्र प्रमुखाला पण इंग्लिश आहे, केंद्र प्रमुखाला गणित आहे, हे बालमानसशास्त्र आहे, परिसर अभ्यास पण आहे. त्याचबरोबर काय आहे तर शैक्षणिक सामान्य अध्ययन आहे, त्याच्यामध्ये सात घटक आहेत. येते लक्षात? शैक्षणिक सामान्य ज्ञान म्हणजे काय, सामान्य अध्ययन म्हणजे काय, एज्युकेशनल जनरल स्टडी. ओके, आणि हे दररोज होत राहील, नवीन येत राहतात तर काही नाही, दोन पाच मिनिटं आपण घेत राहत होतो. काही फक्त शांत जेवढं असं म्हणतात की जेवढं आपण आनंदी राहू ना तेवढं यश आपल्याकडे येतं, बरं का. हां, तर आज बघा आता आपण सुरू करतोय. तुम्ही जे काही इथं मी लिहिल ते तुम्हाला वहीमध्ये नोट डाऊन करायचे, व्यवस्थित छान सुंदर एकदम भारी. तर बा मानसशास्त्राच्या काही संशोधन पद्धती आहेत, ठीक आहे. मानसशास्त्राच्या काही संशोधन पद्धती आहेत, म्हणजे आज काय घेतोय आपण, मानसशास्त्र घेतोय. मानसशास्त्राच्या संशोधन पद्धती आहेत, मग ते संशोधन पद्धती जे आहेत ते आपण व्यवस्थित बघूया. तो चॅप्टर संपूर्ण टाका संपूर्ण टाकायचा माझा आजचा डोक्यात आहे. हां, आणि मग मग याच्यानंतर याला दोन कंप्लीट आठ दिवसानंतरच पाहायचे. ओके, मानसशास्त्राच्या संशोधन पद्धती होईल तेवढं बघू. तर पहिल्यांदा तर संशोधन म्हणजे काय, रिसर्च. रिसर्च म्हणजे काय, तर संशोधन म्हणजे नवीन काहीतरी शोधणं, जे आहे ते शोधणं नाही, नवीन शोधणं. जसं तुम्हाला आता मी म्हटलं की संशोधन, आणि याला यालाच आपण असं म्हणू शकतो की उदाहरणार्थ काय तर डिस्कवरी. नवीन डिस्कवरी म्हणजे काय, डिस्कवरी म्हणजे आहे ते शोधणे, डिस्कवरी म्हणजे आहे ते शोधणे. आणि यांना दुसरे एक नाव आहे इन्व्हेन्शन. इन्व्हेन्शन इन्व्हेन्शन म्हणजे काय तर नवीन नवीन शोध लावणे. येते का लक्षात? पण मग आता आपण संशोधन घेतोय, आपण आपण संशोधन पाहतोय. तर मानसशास्त्राच्या संशोधन पद्धती आहेत.
बघा, कुठल्याही संशोधनामध्ये तर काय संशोधन केलं किंवा काय शोधलं या याच्यापेक्षा कसं शोधलं हे महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला म्हणलं ना मी, शरीरामध्ये एक नवीन अवयव शोधला गेला आपल्या, किंवा एक आता आपल्या पृथ्वीवर किती खंड आहेत? तर सात खंड आहेत. आशिया सगळ्यात मोठा आहे, ऑस्ट्रेलिया सर्वात लहान आहे, बरोबर ना? आणि बाकीमध्ये आहेत सहा, तर पाचमध्ये, तर ह्याच्यामध्ये आणखीन एक खंड शोधला गेला आहे. आता तो ठीक आहे, तो कोणता शोधला गेला आहे, कुठं आहे, त्यापेक्षा तो कसा शोधला गेला आहे हे खूप महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? तर हे संशोधनामध्ये कसं याला खूप महत्त्व आहे, कायपेक्षा कसं याला खूप महत्त्व आहे. तर या आपल्या मानसशास्त्राच्या या मानसशास्त्राच्या आपल्या एकूण एकूण बघा, प्रत्येक विषयाचे काही ध्येय असतात, तशा मानसशास्त्राचे काही ध्येय आहेत आणि ते पाच ध्येय आहेत, एकदम सुटसुटीत तुम्हाला लक्षात राहून जातील. पहिलं ध्येय काय आहे? तर वर्णन करणं. ठीक आहे, वर्णन करणं, स्पष्टीकरण करणं दुसरं. ठीक आहे, हे काय आहेत? ध्येय आहेत, ध्येय. तिसरं आहे ध्येय पूर्वकथन करणं. पूर्वकथन करणं म्हणजे काय? पूर्वकथन म्हणजे हे असं भविष्यामध्ये असं होऊ शकतं असं आधी सांगून ठेवणं, याला म्हणायचं पूर्वकथन. ठीक आहे, पूर्वकथन करणं हे पाच ध्येय आहेत. हा, ध्येय पाच कशाची? तर मानसशास्त्राची. चौथं ध्येय आहे बघा, नियंत्रण ठेवणं. कशावर? तर जे काही आपण संशोधन करत आहोत ते नियंत्रित आपल्या गटावर असलं पाहिजे. ठीक आहे, जे जे काही आहे आपला हां तो तो नियंत्रित गट असला पाहिजे, त्याच्यावर संपूर्ण आपलं नियंत्रण असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे हे संशोधन आपण ज्याच्यासाठी करणार आहोत त्याच्यासाठी ते उपयोजनात आलं पाहिजे. म्हणजे सर्वात शेवटचं काय? उपयोजन हे ध्येय आहे. हे मानसशास्त्राची पाच ध्येय आहेत. मग हे या याच्यामध्ये मानसशास्त्रामध्ये आपल्याला माहिती संकलन करावी लागते. ठीक आहे, डेटा काही आपल्याला काय करावा लागतो? संकलित करावा लागतो. या माहितीला मानसशास्त्राच्या भाषेमध्ये म्हणतात प्रदत्त संकलन करणे किंवा संकलन पद्धती. ठीक आहे, प्रदत्त संकलन पद्धती म्हणतात. म्हणजेच कोणत्या? मानसशास्त्राच्या माहिती संशोधन पद्धती. येते लक्षात? मानसशास्त्राच्या सं संशोधन पद्धती या प्रदत्त पद्धती आहेत. तर हे कोणकोणते आहेत त्याची डिटेल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत बघा. तर सगळ्यात महत्त्वाची किंवा पहिली आहे ऑब्झर्वेशन. एक नंबरची ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन म्हणजे काय? निरीक्षण. ठीक आहे, तर निरीक्षण म्हणजे काय? नुसतं एक एक असं म्हणजे नजर टाकणे लगेच नाही. तर निरीक्षण म्हणजे काय? तर हेतुपुरस्सर पाहणे. हेतुपुरस्सर पाहणे. निरीक्षणामध्ये हेतू महत्त्वाचा आहे आणि ही सर्वात सोपी पद्धत आहे मानसशास्त्राची.
सर्वत्र ही म्हणजे सर्वत्र ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण जे आहे ते सर्वत्र वापरली जाते. या निरीक्षणाच्या किंवा ऑब्झर्वेशनचे दोन उपघटक म्हणू आपण किंवा उपप्रकार आहेत. एक आहे सहभागी, सहभागी निरीक्षण, सहभागी निरीक्षण आणि दुसरं आहे असहभागी, असहभागी, असहभागी आणि सहभागी. तर हे सहभागी म्हणजे काय? प्रत्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी होऊन निरीक्षण करणं, प्रत्यक्ष सहभागी होऊन. ही जी सहभागी पद्धत आहे तर ही एकोणीसशे चोवीसमध्ये बघा, सहभागी निरीक्षण पद्धती एकोणीसशे चोवीसमध्ये लिंडमन नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी शोधून काढली आहे, लिंडमन शास्त्रज्ञ. पण ही थोडी बोर आहे आणि ही जास्त वेळ लागणार आहे, वेळ लागेल ना त्यांच्यामध्ये मिळून मिसळून त्यांचं त्यांना सगळ्या त्यांना आपलंसं करून ती त्यांचं निरीक्षण करायचे. मग तिथं काय होऊ शकतो, पूर्वग्रह बी राहू शकतो त्यांच्यासोबत राहिल्यामुळं, बरोबर की नाही? म्हणून हिला थोडं दोषपूर्ण म्हटलं जाते. आणि ही असहभागी आहे, ही त्यांच्यामध्ये न मिसळता दूर दुरूनच या स सर्वेक्षण पद्धतीमध्ये काय केलं जाते, सर्वेक्षण केलं जाते. याच्या पुढं या म्हणजे निरीक्षणामध्येच एक आणखीन एक निरीक्षण आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. ते महत्त्वाचं याच्यासाठी आहे की त्या निरीक्षणावर ह्या पद्धतीवर काम करणाऱ्या ज्या शास्त्रज्ञ मॅडम होत्या, जेन गुडऑल, काय होत्या नाव त्यांचं, जेन गुडऑल, त्या आत्ता काल परवा एक्सपायर झाल्यात. ठीक आहे, म्हणूनही ते महत्त्वाचं आहे. ह्या जेन गुडऑल यांनी मी जे आता निरीक्षणाची पद्धत सांगत होतो निरीक्षणाची, तर ते आहे नैसर्गिक निरीक्षण. हे खूप महत्त्वाचं निरीक्षण आहे, खूप खूप महत्त्वाचं आणि काय म्हणतात खूप फायदेशीर हे निरीक्षण आहे. कोणतं? नैसर्गिक निरीक्षण. या नैसर्गिक निरीक्षणाच्या माध्यमातून जेन गुडऑल ह्या महिला आहेत यांनी चिंपाझी चिंपाझी या या चिंपाझीवर टांझानिया या देशामध्ये संशोधन केले, त्यांचं निरीक्षण केले टांझानिया या देशामध्ये. आणि म्हणून त्यांना टिंपा काय ते चिंपाझीस मदर असं देखील म्हटलं जायचं. खूप काळ त्यांनी त्यांच्यासोबत ते काम केलेलं आहे. त्यांच्या जंगलामध्ये राहून चिंपांझीचं निरीक्षण या नैसर्गिक निरीक्षण केलेलं आहे आणि नैसर्गिक निरीक्षण खूप महत्त्वाचं आहे या दोन्हीही निरीक्षणापेक्षा.
कधी केलं त्यांनी? तर एकोणीसशे साठला. हे एकोणीसशे साठला. आणि म्हणून ही निरीक्षण जे आहे नैसर्गिक निरीक्षण, तर त्या जेन गुडवॉलचं जास्त त्याच्यामध्ये योगदान आहे किंवा जास्त त्यांनी काम केले या निरीक्षणा पद्धतीवर असं म्हटलं जाते. जर प्रश्न आपल्याला आला की नुकत्याच निधन पावलेल्या करंट अफेअर्समध्ये येऊ शकतो, काही सांगता येत नाही, ते चालू घडामोडीमध्ये टाकून देतात हां की नुकत्याच निधन पावलेल्या जेन गुडवॉल यांनी चिंपाजी येतं चिंपाजीवर कोणत्याच निरीक्षण पद्धतीनं निरीक्षण केलं? तर नैसर्गिक. कोणत्या? नैसर्गिक. दुसरी आपली पद्धत आहे बघा, एक झाली, दुसरी आहे प्रदत्त संकलन पद्धत मानसशास्त्राची, तर ती आहे एक्सपेरिमेंटल. म्हणजे काय एक्सपेरिमेंटल? म्हणजे काय?
प्रयोगात्मक.
प्रायोगिक पद्धत. आणि ही प्रायोगिक पद्धत मानसशास्त्राची सर्वात विश्वसनीय पद्धत मानली जाते, सर्वात विश्वसनीय. ठीक आहे, ते काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि अत्यंत विकसित आहे आणि याच्यावरच ही याच पद्धतीनं मानसशास्त्राचे जास्तीत जास्त शोध लावले जातात किंवा काम केलं जातं याच्यामध्ये जास्त. आता आपल्याला याच्या परीक्षेच्या अनुषंगानं काय महत्त्वाचं आहे बघा, तर हे प्रयोगाचे काही टप्पे आहेत किंवा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या लक्षात ठेवायच्या. जर आपल्याला एखाद्या गोष्टीवर प्रयोग करायचा असेल तर पहिली गोष्ट काय आहे, तर तुम्ही पायऱ्या म्हणा की पायऱ्या, पाच पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या किती आहेत? पाच. कशाच्या? प्रायोगिक पद्धतीच्या किंवा प्रयोगाच्या. प्रयोगाच्या पायऱ्या पाच आहेत. पहिली पायरी आहे, काय असेल पहिली पायरी? प्रयोग करायचे आहे, समस्या आली पाहिजे, काय प्रॉब्लेम काय, तो महत्त्वाचा आहे. दुसरं आहे, दुसरं काय आहे? सम अभ्यु काय म्हणतात त्याला, अभ्युपगम. काय म्हणतात सांगा बरं याला, काय अभ्युपगम म्हणजे काय? अभ्युपगम कोण सांगते? अभ्युपगम कोण बताएगा? कोई है? फिफ्टी वन कालचा आकडा पूर्ण झाला आहे आपला, सेवन्टीपर्यंत जाईल आज. अभ्युपगम कोण सांगते? अभ्युपगम. अभ्युपगम म्हणजे काय तर याचं संभाव्य उत्तर, आपल्याच समस्येचं संभाव्य उत्तर म्हणजे अभ्युपगम. याला काय म्हणतात? हायपोथेसिस देखील म्हणतात, हायपोथेसिस. तर दुसरी पायरी आहे हायपोथेसिस, म्हणजे आपण समस्या निर्माण म्हणजे समस्या निश्चित करायची, त्याच्यानंतर त्याचं संभाव्य उत्तर आपणच काढून ठेवायचं.
ठीक आहे. आणि तो तिसरी पायरी आहे अभ्युपगम म्हणजे हायपोथेसिस. हे लई अवघड आहे शब्द म्हणायला, अभ्युपगम म्हणता येत नाही का, अभ अभ्युपगम. ठीक आहे. तर हे याचं काय करणं, तपासणं. बा आपण जे उत्तर काढले ते तपासायचे. मग त्या तपासण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या पद्धतीचा देखील आपल्याला इथं वापर केला जातो या ठिकाणी. आणि चौथी पायरी आहे, हे जे काही परिस्थिती आहे प्रयोग करत असताना त्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवायचे आहे. परिस्थितीवर काय ठेवायचे आहे, नियंत्रण ठेवायचे आहे. ठीक आहे. हे सेवन आहेत, हां सेवन आहेत. त्यानंतर फोर फाईव्ह नंबरची आहे नोंदी ठेवायचे आहेत. कशाच्या, निरीक्षणाच्या असतील, मुलाखतीच्या असतील, जे काही असतील त्या नोंदी ठेवायच्या आहेत. त्यासाठी जे साधन आपण वापरणार आहोत त्या साधनाच्या नोंदी ठेवायच्या आहेत. आणि शेवटी आहे एक निष्कर्ष. निष्कर्षाच्या नंतर आता निष्कर्ष करून आपण थांबत नाही कधी पण, तरी घेतो आपण पडताळा. याला काय म्हणतात, व्हेरिफिकेशन करतो आपण, व्हेरिफिकेशन. ही अशा सात पायऱ्या आहेत. हा. प्रयोग प्रयोगाच्या पायऱ्या किती आहेत, तर ह्या सात पायऱ्या आहेत, हे आपल्याला एवढ्या लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपली तिसरी जी प्रदत्त संकलन पद्धत मानसशास्त्राची जी आहे, नाही वेळ आहे, ठीक आहे, तर ती कोणती आहे बघा, सहसंबंध पद्धत. सह संबंध पद्धत काय, ठीक आहे, ही काही तेवढी यूज केली जात नाही, पण सहसंबंध म्हणजे काय, तर जे काही दोन परिस्थिती असणार आहे, याला शब्द मानसशास्त्रामध्ये आहे ते दोन परिस्थिती किंवा तिथली कंडिशन, त्याला परिवर्त्य म्हणतात. परिवर्त्य परिवर्त्य या दोन परिवर्त्यमधला कोरिलेशन म्हणजे सहसंबंध पद्धत. ही एक परि इथली एक परिस्थिती आहे, इथली एक परिस्थिती आहे, ह्या दोन परिस्थितीमध्ये जे काही कोरिलेशन आहे, हां, या ही असं कोरिलेशन स्पष्ट करणारी ही पद्धत आहे सहसंबंध पद्धत. ही काही तेवढं महत्त्वाची नाही आहे. हां, कोरिलेशन म्हणजे काय, आपल्याला बदल घडून आणायचे, ही एक काय परिस्थिती, ह्या परिस्थितीमध्ये बदल घडून आणायचे आणि ह्या एक परिस्थितीमध्ये बदल घडून आणायचे आहे. इथे का लक्षात, हां, हे बदल घडून आणत असताना जे काही काम केलं जाणार आहे ती ह्या पद्धतीचं आहे. दुसरी एक आहे महत्त्वाची पद्धत आहे ती, आणि ती महत्त्वाची घेण्याच्या आधी आपण त्याच्या पुढच्या घेऊन टाकतो, म्हणजे त्याच्यावर आपल्याला जास्त वेळ देता येईल. ओके, केस स्टडी म्हणजे जीवन वृत्तांत पद्धत. कोणती, फोर नंबरची ना, फोर नंबरची केस स्टडी, याला काय म्हणायचं, जीवन वृत्तांत.
ही पद्धत पहिल्यांदा हर्बर्ट स्पेन्सर यांनी वापरली. Herbert Spencer. Case study. Case study म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या, व्यक्तीच्याच नाही, एखादी व्यक्ती असेल, कुटुंब असेल, गाव असेल, शहर असेल, ठीक आहे, यांची केस स्टडी केली जाते. मग त्याचा सगळा, या व्यक्तीचा सगळा भूतकाळ, भविष्यकाळ, सगळं काही म्हणजे मागचं, मग याच्या नातेवाईकांना विचारायचं तो कसा आहे, त्यांच्या मित्रांना विचारायचं, ठीक आहे. त्यानंतर नातेवाईकाला विचारलं तर संपलाच विषय आहे की नाही. ते मित्रांना विचारायचे त्यांच्या, आणखी जे जे कोणी असतील त्या सर्व आईवडिलांची त्यांच्या ही घ्यायची, मुलाखत घ्यायची, बहिणींची घ्यायची, हे सगळ्यांची. मग आता तुम्ही म्हणाल कुटुंबाचं कसं करायचं, कुटुंबाचंही तसंच आहे. ते शेजाऱ्या पाजाऱ्याचे विचारायचे त्या कुटुंबाच्या, हां, आणखी कोणचे रिलेशन आहेत या कुटुंबासोबत दुसरे, त्यांना विचारायचे, त्यांच्या त्यांच्या भेटी घ्यायच्या आणि ही सगळी त्यांची माहिती काढायची. मग गावाबद्दल कसं तसंच शेजारच्या गावाचं माहीत असतं ना, हा गाव कसं आहे, ही गाव का ना, ही गाव नाही या पद्धतीचं आहे, तर मग ते लगेच सांगतात शेजारचे गाव सांगता की नाही. कोणता तसं आहे, ठीक आहे. शहराचं पण सेम आहे, हां, जिल्ह्याचं, राज्याचं, हे म्हणजे पर आपल्याला केस स्टडी म्हटलं तर नुसतं व्यक्ती नाही, तर ह्याही ठिकाणाची केस स्टडी केली जाते. ओके, अरे यार ये तो स्विच ऑफ बन गया. सांचू, सांचू, दीक्षा, एक दोन ह्याला चार्जिंग लावायला बरं मोबाईलला, चार्जिंग रेकॉर्डिंग संपली त्याची. रेकॉर्डिंग करतोय ना आपण त्याच्यावर, ह्याच्यावर रेकॉर्डिंग करतोय आपण मोबाईलवर, आणि ते तुमच्यासाठीच करतोय, कारण काही नंतर येणार आहेत ना आता विचार करून करून. ओके, तर ही केस स्टडी जी आहे ना, तर केस स्टडी ही खरं तर वैद्यकशास्त्रातून आलेली पद्धत आहे. आपल्याकडे नाही येते, वैद्यकशास्त्रातून आली. एखादा डॉक्टर तर पहिल्यांदा विचारतो तो डॉक्टर, तर डॉक्टर पहिल्यांदा रुग्णाविषयी सगळी माहिती विचारतो. सांचूला बोलव ना. ठीक आहे. आणखी दुसरी एक आहे, या पद्धतीला एक दुसरं नाव आहे बघा, गुणात्मक विश्लेषण म्हणतात. संख्यात्मक नाही, हे तर गुणात्मक विश्लेषणाची पद्धत आहे. गुणात्मक, मोबाईल माझा चार्जिंग लाव, हे थोडं हे होईपर्यंत.